नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के, स्वागत आहे. हे पायाला इग्नोर करा. तर आपण नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करीत आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
नको तसं नको करू, तसं इथे ये हा.
व्हिडिओ काल दोन दिवस व्हिडिओ नाही आले, तर आता व्हिडिओ का नाही आले?
ये रे. ते पलीकडचं
कारण काल शनिवार होता, काल रविवार होता आणि आज शनिवार होता. काल शनि अरे यार, परवा दिवशी शनिवार होता, काल रविवार होता आणि काल रविवार होता तर आम्ही बाहेर होतो आणि शनिवारी पण काम थोडंफार हे होतं, तर व्हिडिओ थोडे मागं पुढं मागं पुढं होत राहतात,
हा सोमवारी.
तुला स्वतःची बोलून मध्ये व्हिडिओ
तर ॲडजस्ट करून घेत जा.
बाबा
संपला.
हा, ॲडजस्ट करून घेत जा.
कसं आहे?
मला माहिती आहे तुम्ही व्हिडिओची वाट बघता. काय म्हणला?
बोल भावा,
कसे आहे सगळे?
मस्त.
अरे तू विचार असं, कसे आहेत सगळे,
तुम्ही कसे आहेत म्हण.
अरे
कशी आपली डी एस के फॅमिली कशी आहे विचार.
डीएसके फॅमिली कशी आहे?
हा, एकदा बोलून दाखव चला. मी काय म्हणतो बघ, अशी मी डी एस के काय हम्म.
मी डीएसके
काहीतरी बोलत होता ना, तू बोल ना.
काय बोलू?
डीएसके फॅमिली
अरे बाबा, मी नाही बोलला का?
bye bye.
DSK family.
ना या इकडे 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 इकडे.
थांब, तू ते बोलतो बरोबर. थांब थांब, ते बरोबर बोलतो. हा, मला पाडशील अरे, मला पाडशील.
हे बघा इकडे मामा बसलाय. तुम्ही पाय जे बघत आहे तिकडे मामाचे पाय आहे.
हा, हे इकडं बघ इकडं.
ते तिकडे को को- एक पलीकडच्या साईडला हे पकडून शिवानी बसली तिकडे खाली. आणि हे बघा हे दोन मामा.
Pushpa झुकेगा नहीं,
बोल चल, डायलॉग बोल चल.
हम्म.
झुकेगा नहीं साला.
पुष्पाराज.
पुष्पाराज
ते बघा ती कशी हसली बघा.
चंदन की लकड़ी लेके.
हा कोण आहे माहिती का? कोण आहे तू सांग.
हा मी मुंबईचा आयुष
हा हा, मुंबईचं आयुष्य आहे, पण तुझं नाव, पूर्ण नाव काय आहे?
आयुष मदन गाडेकर,
कोणत्या शाळेत जातो तू?
मातोश्री विद्या मंदिर.
मातोश्री कुठं आलं रे?
मातोश्री कुठे कुठे सांग.
अणुशक्तीनगरला
शक्तीनगरला.
मला वाटलं त्या ह्याच्यामध्ये येतो अटॅकमध्ये.
तिकीट कॅन्सल करू का?
तर हे बघा तिकडून ती
काय झालं?
पैसे जाते ते कॅन्सल केलं.
अक्का आली, म्हणजे बाई आजी आली. हे मामा आहे, हे
काय कॅन्सल?
बघा अशी
मामा आहे,
जाऊ दे.
अशी येते.
या हे मोठा मामा आहे, ती
दोनशे सतरा बद्दल
हे बघ
आजी आली.
सतरा.
ऍक्शन.
आणि हे बघा ऍक्शन बघा. तुम्हाला फुल कॉमेडी व्हिडिओ आहे आज.
इकडं
आज तुम्हाला फुल कॉमेडी बघायला भेटणार आहे बघा. आहे असं करू नको व्हिडिओ, कपडे नको वर करू.
कपडे नको वर करू.
मग काय पोरगुने.
बघा ही माझी आत्या
हम्म.
हम्म
जालन्याची, मी मुंबईचा.
कोण मुंबईचे?
हा,
मी
ह्यो कुठाला आहे?
मी जालन्याचा.
ह्यो काय काम करतोय?
तो पुस्तकाचा काम करतो, पुस्तकाचा काम करतो.
इकडे डी एस के ब्लॉक. हम्म. हा, बिल
या असं
शिवानी झाकले गेली.
बुक बनवतोय. शिवानी इकडे,
शिवानी कुठेतरी एक फोकस पकड ना कुठेतरी. तिच्या आडंगी का बसली?
रिंग लाईटला.
शिवानी इकडे. होय,
आता बघा ही शिवानी येते.
तिचे तोंड पाहून तुम्हाला असं वाटेल की तिचं तोंड उतरलेलं आहे.
इकडे इकडे इकडे
आज सोमवार होता, त्यांचा आणि
इकडे आहे ना.
असं वाटतंय तिने मास्क घातलाय दुसरा.
तिने सकाळीचा उपास तोडलेला आहे तिचा. आणि तिला मी सांगितलं की उपास उपास नको धरू जाऊ, तरी बी ऐकत नाही.
छान
मित्रांनो, मला ह्याच्यावर तोडगा सांगा
पॉइंट आले.
बोल, हा इकडे कर.
की काय करायला पाहिजे.
हे असं काय आहे?
DSK vlog मी यांचा फॅन, मी सगळ्यांचा फॅन.
कोणाचा फॅन आहे तू? माझा का याचा?
डीएसके सगळ्यांचा.
सगळ्यांचा नाही, याचा का माझा सांग.
तुझा.
सबस्क्राईब करा बोल चॅनल,
सबस्क्राईब कोणाला कर?
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा,
शेअर कर. पण तू फॅन कोणाचा
कमेंट करा.
कमेंट करा.
आहे मला एवढं सांग, तू फॅन कोणाचा आहे? हिचा का माझा का हिचा?
तुझा.
हा, तुझा म्हणजे कोण आहे?
आणि मी
मी कोण आहे?
हे माझ्या आत्ता.
हा, ही कोण आहे?
मी काय केलं?
ही डीएसके ची बायको आहे.
ही हा डीएसके ची बायको आहे डीएसके. अजून बघा देव इतका
<laughs> अरे तू व्हिडिओ काढ ना, तू त्याच्या माग कशाला लागतो?
मा पार मुंडके बिंडके मोडायची तयारी चालली माहिती का?
बघा त्याच्यात थकला.
मुंडके बिंडके मुंडके बिंडके मोडायची तयारी चालली माझी पार.
बघा बघा
असं वाटलं मला मान लचकन बिचकन
नको रे आई, आई नको.
बघा टर्रिंग.
आणि तो काय सारखं कॅसरला.
तबला वाजवतोय.
अरे गप्पाच ना आयुष, लई अडवणी करते बाबा.
तुम्ही पण लय अडवणी करतात, लहानपणी लय केलं.
हम्म
लहानपणी कोणी अडवण करत नाही म्हणा, तू बी केलं ना?
आम्ही दोघं भाव आहेत. बोल.
माझा भाव मी, आम्ही दोघं भाऊ भाऊ वाटत नाही खाऊ,
हम्म. हम्म. आम्ही खाऊ चणे खाऊ. हा, बोल अजून.
रस्त्यात पादत पादत
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है भाई? भाई मुझे कॉकरोच बना दे भाई, ये मुझे आगे नहीं जाने दे भाई, मेरी ट्रेन छूट रही।
मी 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 नाही बघत, पाहिलं का तुला? मी टाकून देतो डायरेक्ट. फुल कॉमेडी आहे आजच्या व्हिडिओ मध्ये.
आम्ही दोघं भाऊ.
वाटत नाही खाऊ.
बस बस, नको डायलॉग बरा तुझा झालं.
पुढं नको बोलू, पुढं नको बोलू.
एकदा एकदा झाला तुझा डायलॉग.
आता बघा हे
हा
आयुष्य एखादं गाणं म्हण ना.
माझे बापा बघा कसे हिरो आहेत, एकदम मस्त.
हा मसाज कर.
बघा दाढी कशी मस्त आहे. अजून हे मोबाईल आयफोन
आयफोन काय ट्वेंटी फोर आहे का काय?
twelve, iPhone twelve,
iPhone twelve आहे का?
फिफ्टीन आहे ते, फिफ्टीन आहे.
iPhone twelve.
आणि व्हिडिओ मध्ये आजी येणार आहे का नाही आज?
हा,
आजी हे बघा इथे त्या आरशामध्ये असे ढोकून माझी मजा
मेकअप करते.
मजा नाही घेत मी, मला
आज ना मजा नाही.
मजा तू घेतोय.
मार नको, मार नको मला.
आजी आजी व्हिडिओ मध्ये
बघा आता मी कोणता पिक्चर बघणार आता.
नाही, आजी येत नाही व्हिडिओ मध्ये.
येत नाही आज.
आजी तिकडे मेकअप चालू आहे.
हा आजीचा मेकअप चालू आहे,
आजीचा मेकअप चालू आहे. हा, पप्पा काय करते?
हम्म.
पप्पा बसले.
त्याला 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 हे पाहिजे होतं, मोबाईल पाहिजे होता, म्हणून तिकडे जाऊन मोबाईल हिसकून घेतला त्याच्याकडे.
बघा मी पिक्चर बघतो.
काय नाव आहे तुझ्या मोबाईलचं? नाव सांग तुझं.
IPhone twelve.
हा, तुम्ही पण घ्या म्हणा फिफ्टीन. सांग तू आयफोन.
तुम्ही पण घ्या आयफोन ट्वेल्व.
झाला झाला आता बस झालं एवढंच, कारण ते सारखं गा सगळे गाणे
आता या डीएसके चा टाकला मोठा फॅन.
बोल,
कोण आहे तू? बोल.
आयुष मदन गाडेकर.
गाणं बोल ना जरा, गाणं
गाणं बोल एखादं.
मला नाही,
काय
कोणतं तरी बोल ना, जे येत नाही ना.
मला येतच
ते शाळेतली कविता तरी बोल एखादी येत असली तर कविता.
शाळेतली कविता येत नाही.
कोण आहे तुझी फॅन? कोण आहे शाळेत?
हम्म
माझे फॅन्स सगळे पाटील सर, अजून प्रिन्सिपल.
शाळेत आहेत. प्रिन्सिपल सर फॅन
करायला उभं राहते.
फॅन कोण आहे बोलतो?
फॅन नाहीत त्याचे, कंप्लेंट करायला उभं राहतात. ह्यो तुमचा आयुष.
मी ना सगळ्यांना कंप्लीट करतो. अजून माझ्याकडे पूर्ण इंडियाची टीम आहे.
आणि सरांना सांगतो माझा बाप शाखाध्यक्ष आहे.
ती चिकन खाते याच्यामध्ये.
फळं बिळं खायचं, काय बी खायचं.
काय नाही.
फळं आणून द्यायची ते खाऊ.
काय नाही सुटला समोर तर काय फरक पडायचा? म्हणजे खाल्लं एक दिवस तर काय
काय नाही, बघ, चुकून खाल्लेल्या गोष्टी आहेत ना, त्याला माफी असती,
असं बी उलस खाती, काय होतं त्याला?
मग.
लक्षात ठेव. काय नाही, उपास तर उपास आहे, चालू कर उपास.
माझी चूक झाली माहिती का? मी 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 लक्ष दिलं ना, मी सांगितलं तिला की बाबा सोमवार होता आज.
तू सांगतो कशाला पण? मला एवढं कळतंय, तू सांगतो कशाला?
तिचं तिला लक्षात राहतं, पण एवढ्या याच्यामध्ये नाही राहिलेलं ना आता काय.
याला विचार ना दीपक, याला विचार, उपासाचं असं चुकून खाल्लं तर काय होतं? विचार ना.
काय चुकून खाल्लं काय होतं उपासाचं?
मी तो उपास धरतो आणि खातो मी.
बघा, मला आज काय नाही येत, मी अडाणी.
हा, हा. आज तो अडाणी.
पण ते उपास उपास तुटला, तिचा आवाज कमी कर ना जरा.
आज
उपास तुटलं, ती चिकन खाते.
हम्म.
पण ए, फळं खायचे, कुठलं तर काय झालं?
ते अशीच मरून जाईल, तिला काय काय बोलू.
हा.
आ- आयला दोन दिवस तिच्यापाशी बसला आया, दोन तीन दिवसात ती अशीच म्हणून मला आता लय वैताग आलाय माहिती का?
टेन्शन आलं.
आज तू हिला सतवशील, हिला घराघरा फिरवीन
हा सगळं
काय आवाज कमी कर ना, कर जा.
तो आयशा. त्या राणीला तर असा पाय धरतो आणि वरतो वरतो फार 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 डायरेक्ट.
हम्म.
बुक विकते, ह्याच्यामुळे लय पैसे येते. बहुत पैसे रे.
हे व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ बघ. थांब ना, कॅमेरा तर दिसू दे.
हे बघ. सुट्ट्या नाही, आगे चल चल. हम.
Two thousand years.
लागल वरती, लागल वरती, लागल लागल.
अरे.
बादला आमचा पूर्ण. कसं लागलं? एकदम कडक. मम्मी, तुला कशी जमत असं बाबा? आम्ही बाहुबली आहे.
आयुष, काय केलं?
सगळ्यांच्या डोक्यात
काय केलं तुला?
कशी कशी रडत होती ती?
तुपाचा वास, तुपाचा वास आला कसं होतं?
आया कशी रडत होती?
कशी रडती?
येडच आहे पोरगं.
तिला वास येतो का?
बघ कशी करते.
बघ ना कसं तुपाचा वास येतो.
हे बघ, हे बघ, हे बघ, तू बघ, तू बघ, हे बघ, हे बघ कशी
वास
उद्यापासून लोक.
करते.
वास वास, अरे वास, वास दे दीदी, वास दे.
ए वाजते, ए वाजते.
वाज हे बघ, हे बघ, वाज दे.
या.
मग
अरे काय ऐकी जो काय नाही आता.
आया जवळ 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 आहे ना, जवळ तुपाचा वास द्यायचा सकाळ संध्याकाळ तिला. तिला तिला सकाळ संध्याकाळ तुपाचा वास द्यायचा.
अबे पकड.
या.
अरे अरे अरे.
रडल.
हे पिक्चर देखणे. आणि व्हिडिओ एवढाच होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, subscribe करा.
Visit the seventh edition of International Trade Show and Convention Big Cine Expo twenty twenty-four, being held on thirtieth of September and first October at Nesco Center, Mumbai.
हे बघा.
Please visit Big Cine Expo twenty twenty-four.
चला, bye bye, good night, good night, bye bye.
काय ग सुमन आणि शोभा आत्या, तुम्ही बी अगं एवढे लगबग.